नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला ए पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता अर्णवने ईश्वरीला जी ऑफर दिलेली असते की ईश्वरी, तू खरंच एक बिझनेस वुमन होऊ शकते, कारण आता तू इतकी छान मिठाई बनवते, तुझ्या हातामध्ये इंदोरी चव आहे, त्यामुळे तू माघार घेऊ नकोस. म्हणून अर्णव तिला खूप काही समजावतो. आणि हे बघ ईश्वरी, जर तू इथे मुंबईमध्ये इंदोरी जी काही टेस्ट आहे तर ती मात्र येथील लोकांना जर दिली तर तुझा हा जो इंदोरचा तडाखा आहे तर तो मुंबईमध्ये कमाल करू शकतो. कारण एकदा की चव लोकांना आवडली तर मात्र तुझ्या ऑर्डर येतच राहतील. आणि हे बघ, ऑर्डर जरी आता तुला असं वाटत असेल की आपण इतक्या मिठाई बनवायच्या आणि जर त्या नाही विकल्या गेल्या तर ऑर्डरसुद्धा आता ऑनलाईन आहे, त्यामुळे तुला जे काही करता येईल त्यात तुझा कोणताही तोटा होणार नाही. आणि हे बघ ईश्वरी, अगं जेव्हा मी बिझनेस सुरू केला होता तर तेव्हासुद्धा माझ्या मनामध्ये हीच भीती होती, परंतु एका छोट्या बिझनेसवर मी हे सर्व काही इतकं मोठं सात्विक फॅशन उभा केला. त्यामुळे एक मित्र म्हणून मी तुला रिक्वेस्ट करतो ईश्वरी, तू आता ह्या मिठाईच्या तुझ्या ह्या जगामध्ये अगदी तुझं एक स्वप्न पूर्ण करू शकते. तुला इंदोरला जाण्याची गरज नाही. एक काम कर, तू तुझ्या बाबांनाच इकडे बोलावून घे आणि बाबांच्या मदतीने तू येथे मिठाईचं दुकान अगदी स्वीट्समध्ये मिठाई विकण्याचं जे काही आहे तर ते सगळं तुझं कलायंत्र तू येथे करू शकते. तेव्हा आता ईश्वरी विचार करते. ईश्वरी म्हणते की अर्णव सरांचा आपल्यावर किती विश्वास आहे. आपण तर अर्णव सरांबद्दल वेगळा गैरसमज करून घेतला होता, परंतु खरंच अर्णव सर खूप चांगले आहे. आज मात्र त्यांनी आपल्याला जे काही आपलं स्वप्न पूर्ण होण्यासाठी जे सांगितलेले आहे तर ते आपल्याला करावेच लागेल. म्हणून आता ईश्वरी खूप खुश होते आणि ईश्वरी खुश होऊन मात्र आता अर्णवच्या हातामध्ये हात देऊन, सर मी तुमचं चॅलेंज स्वीकारायला तयार आहे आणि माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर तुमची साथ असेल तर मात्र मी मिठाई स्वीट्स उघडायला तयार आहे. आणि हे बघा सर, त्या मिठाई स्वीटला काय नाव द्यायचं, कारण हे बघा सात्विका मिठाई स्वीट असं नाव आपण आता ह्या मिठाई स्वीटला द्यायचं आहे. तेव्हा अर्णव इतका खुश होतो. अर्णव म्हणतो की ईश्वरी, खरंच तू माझ्या आईला किती मान देते. आत्तापर्यंत तुझी आणि तिची भेटसुद्धा झालेली नाही, तू साधं तिला बघितलंसुद्धा नाही, तरीसुद्धा तुझ्या मनात तिच्याविषयी किती प्रेम आहे बरं. जर आता माझी आई आपल्यामध्ये असती तर खरंच आज तिला किती आनंद झाला असता. तेव्हा आता ईश्वरी खुश होते. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, तुम्ही काही काळजी करू नका, आपण जे काही स्वप्न आता बघितलेलं आहे तर ते दोघांनी मिळून पूर्ण करायचे आहे. तेव्हा मात्र आता अर्णव आणि ईश्वरी हे दोघं मिठाईचं स्वीट्स अगदी म्हणजे हे उघडत आहे. हे ऐकल्यानंतर आता लावण्या आणि वल्लरी या दोघींचा इतका जळफळाट होतो, परंतु त्या अगोदर मात्र राकेश हा नागपूरवरून आता इकडे आलेला असतो. कारण आता इकडे आल्यानंतर त्याला जेव्हा कळते की आता जयात्याकडून त्याला कळलेले असते की अर्णवने ईश्वरीला जे काही आता हे स्वीट्स आहे मिठाईचं तर ते उघडण्यासाठी सांगितले आणि त्यासाठी अर्णव तिला मदत करतोय आणि या सगळ्यामागे अर्णवचा हात आहे. तेव्हा आता राकेशला तर खूप मोठा धक्का बसतो. राकेश म्हणतो की तुम्हाला इथे राहून काय करायचं, कशाला त्या अर्णवच्या नादी लागतात. जयात्याला आता तो भडकून देण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आता लगेच ईश्वरी आता घरी आलेली असते. ईश्वरी आता अगदी घाईने सर्वांनाही सांगते, परंतु राकेश म्हणतो की मिस ईश्वरी देसाई हे बघा, तुम्ही जे काही आज अर्णवने तुम्हाला सांगितले त्यावर विश्वास ठेवू नका आणि जर तुमचं इतकी मेहनत वाया गेली तर मात्र काय करणार आहात. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा, अर्णव सर माझ्या पूर्णपणे पाठिंबी आहेत. तेव्हा आता राकेशला तर खूप धक्का बसतो. राकेशला आता टेन्शन येते की अर्णव आणि ईश्वरी नक्की एकत्र येतील. हा अर्णव सारखा आता ईश्वरीच्या मागेच आहे, सारखा तो काही ना काही तिच्याबद्दल करत असतो, तिच्यासाठी करत असतो. आणि आता तर काय, आता इथे मुंबईमध्ये जर ह्या ईश्वरीने मिठाईचं दुकान जर उघडले तर मात्र अर्णव सारखा तिच्याकडे येत राहील आणि त्यांच्या दोघांमध्ये आता जे काही होईल ते मात्र आता एक काहीतरी वेगळे होईल. म्हणून आता लगेच ईश्वरी ही खूप अशी बेचैन झालेली असते, तिला काही कळत नाही की राकेशजी असं का बोलत असतील. म्हणून ती लगेच आता अर्णवला फोन करते. अर्णवला सर्व काही सांगते की आई, आत्या, नम्रता हे सगळ्याजणी तयार आहे, परंतु आमचे जे काही राकेशजी आहे ना तर त्या राकेशजींचं मन नाही, त्यांचा तुमच्यावर विश्वास नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही खरंच राकेशजींना भेटायला घरी या. तेव्हा आता अर्णव इकडे भेटायला येतो हे बघून तर राकेश आणखीनच घाबरतो. त्याच्या चेहऱ्याचा पूर्णपणे रंग उडतो, कारण जर आता अर्णवने आपल्याला इथे बघितले तर मात्र इतक्या दिवसाचा जो आपला प्लॅन आहे तो बरखास्त तर होईल, परंतु त्या राजशिर्क्यांच्या कुटुंबातून आपली कायमची हकालपट्टी होईल. एकतर तो मामा आणि भाचा हे माझ्या मागे लागलेले आहेत की नक्की मी काहीतरी त्यांना फसवतोय म्हणून, आणि जर त्यांना हे सर्व कळले तर मात्र आता अवघड होईल. म्हणून आता राकेश खूपच घाबरलेला असतो. त्यानंतर मात्र इकडे अविनाश मामा तर याचा पाठलाग करत तिकडे नागपूरला आलेला असतो. किती काही झाले तरी आता हे आजी आणि आजोबा नक्की आपल्याला भेटतील आणि ते कुठे भेटतील म्हणून तो आता सगळ्या नागपूरमध्ये त्यांचा शोध घेत असतो. त्याच्या मोबाईलमध्ये तो फोटो असतो आणि त्या फोटोद्वारे मात्र तो आता सगळीकडे जात असतो. तेव्हा मात्र आता एका ठिकाणी त्याला ते आजी आणि आजोबा दिसतात. तेव्हा मात्र आता राग म्हणजे अविनाश मामाला खूप आनंद होतो.
कारण आता अविनाश मामा अगोदर त्या अनाथ आश्रमात गेलेला असतो, ज्या अनाथ आश्रमाचं आता ह्या राकेशने नाव सांगितलेले असते त्या आजी आणि आजोबा यांना भेटण्याच्या अगोदर. परंतु आता तेथे नाव सांगितल्यानंतर तेथे कोणतेही व्यक्ती या राकेश नावाच्या व्यक्तीला ओळखत नाही. हे ऐकल्यानंतर मात्र आता अविनाश मामाला धक्का बसतो. अविनाश मामा म्हणतो, म्हणजे आता आपल्याशी नक्कीच जावई बापू खोटं बोलतात तर, कारण येथे त्यांना कोणीही ओळखत नाही आणि त्यांनी तर आपल्याला काय सांगितले होते की ज्या वादळवाऱ्यात ज्या अनाथ आश्रमाचे पत्रे उडून गेले होते तर तेथे मदतीसाठी मी आलो होतो आणि तेथे जे आजी आजोबा राहत होते तर त्यांच्याशी सुद्धा आता अर्णवला हॅपी बर्थडे विश करण्यासाठी याने व्हिडिओ करून पाठवला होता. मग नक्की त्या व्यक्ती होत्या तरी कोण, म्हणून तो त्यांना तेथून पुढे शोधण्याचा प्रयत्न करतो. परंतु आता जाता जाता मात्र त्याने अर्णवला हे सर्व सांगितलेले असते. अर्णवला आता अविनाश मामा म्हणलेला असतो की नक्की तो आपल्याला काहीतरी फसवतोय. त्यानंतर मात्र आता जेव्हा अविनाश मामाला ते आजी आणि आजोबा एका ठिकाणी चहाच्या टपरीवर दिसतात जेथे राकेश आलेला असतो. कारण आता अविनाश मामा थकून आणि ह्या टेन्शनमध्ये त्या टपरीवर गेलेले असतात आणि तेथेच ते चहा घ्यायला बसतात. तेव्हा मात्र अविनाश मामा लगेच राकेशचा जो फोटो आहे तर तो फोटो मात्र त्या आजी आणि आजोबांना दाखवतो. तेव्हा मात्र आता अविनाश मामा विचारतात की तुम्ही यांना ओळखतात का, कारण हा फोटो आहे तर तो फोटोचा जो व्हिडिओ आहे तर तो आम्हाला पाठवला गेला होता आणि खरंच त्यावेळेस तुम्ही माझ्या भाच्याला जे काही शुभेच्छा दिल्या तर खरंच खूप बरं वाटलं. म्हणून अविनाश मामा त्यांच्याकडून पूर्ण सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आता ते आजी आणि आजोबा सगळं काही सांगतात. म्हणजे तुमच्यासारखीच आता एक व्यक्ती येथे आली होती तर ती व्यक्ती खूप टेन्शनमध्ये होती, कसली तरी भीती होती आणि जेव्हा त्या व्यक्तीने आम्हाला म्हणजे त्यांच्या त्या भावाबद्दल सांगितलं, कारण ज्यांच्या भावांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाला ते जाऊ शकले नाही म्हणून त्यांना खूप आता असे ते अस्वस्थ होते, कारण त्यांचा भाऊ खूप नाराज होईल, मग त्याला नाराज झाल्यानंतर कसं मनवायचं यासाठी त्यांनी आता हा व्हिडिओ आमचा काढून घेतला आणि आमच्याकडून त्याला शुभेच्छा देण्यासाठी सांगितल्या. तेव्हा आता आम्ही एक आशीर्वाद म्हणून त्याला शुभेच्छा दिल्या, यात आता काय चुकले. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की हो, तुम्ही खरंच खूप चांगले आहात, तुम्ही माझ्या भाच्याला नक्की म्हणजे ज्या शुभेच्छा दिल्या खरंच मनापासून धन्यवाद. तेव्हा आता अविनाश मामाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण राकेश जे काही खोटं बोलला तर ते सत्य आता अविनाश मामासमोर आलेले असते. आणि दुसरं म्हणजे अनाथ आश्रमामध्ये राकेश नावाच्या व्यक्तीला कोणीही ओळखत नाही, ही सगळी चौकशी आता तेथे झालेली असते. कारण राकेश आता इकडे मुंबईला आलेला असतो आणि तिकडे अविनाश मामाने सगळी चौकशी करून अर्णवला याबद्दल सगळं काही सांगितलेले असते. त्यानंतर मात्र आता अर्णव म्हणतो की आता मात्र जर हा जा म्हणजे जिजू आहे आपल्या ताईला जर फसवत असतील तर मात्र आपण त्यांना अगदी रंगेहात पकडायचं. ते असं का वागतात? कारण एकतर आपल्याशी खोटं बोलतात आणि दुसरीकडे म्हणजे ताईला फसवतात. नक्की काहीतरी या सगळ्यामागे काहीतरी असेल, हे कारण आता आपल्याला शोधावे लागेल. म्हणून आता लवकरच अंजली आणि राकेश या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस येणार असतो आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी मात्र अंजलीने त्यांना सांगितलेले असते की हे बघा, तुम्ही आज कुठेही जायचं नाही, आज मात्र घरी थांबायचे. परंतु आता अविनाश मामा आणि अर्णव यांचा जो प्लॅन असतो की आज मात्र जिजूंना कुठेही जाऊन द्यायचे नाही, किती काही झाले तरी आज जिजू मात्र येथे असायला हवे, कारण आपल्याला काहीतरी नक्की प्लॅन जे काही प्लॅन करून काहीतरी सुगावा आपल्या हातात लागू शकतो. तेव्हा मात्र आता अंजली सगळ्यांना अगदी इन्व्हाइट करत असते आणि त्यात म्हणजे ईश्वरी. तर आता अंजली म्हणते की हे बघा अहो, ईश्वरी आणि तुमची आत्तापर्यंत भेट झालेली नाही, त्यामुळे मात्र ईश्वरी आणि तुम्ही आज नक्की भेटू शकतात. आज ईश्वरीला मी इन्व्हाइट केलेला आहे, नक्की ईश्वरी आपल्या लग्नाच्या वाढदिवसाला येईलच. कारण आता अर्णव आणि तिने जे काही स्वीट्स मिठाईचं ओपन केलेलं आहे तर त्याच्यासुद्धा उद्घाटनासाठी तिने आपल्याला बोलावलेलं आहे, पण आज मात्र ती येथे नक्की येणार. तेव्हा आता राकेश पूर्णपणे घाबरतो. राकेश म्हणतो की आता जर ईश्वरीने मला अंजलीसोबत बघितले आणि मी अंजलीचा नवरा आहे हे तिच्यासमोर जर आले तर अवघड होईल. मग आता काय करायचं? आता आपल्याला तर आता हा बर्थडे आहे म्हणजे आपल्या लग्नाचा वाढदिवस, तो सोडून सुद्धा कुठे जाता येणार नाही. मग आता आपल्याला एक काम करावं लागेल, ईश्वरीला इकडे येऊ नये म्हणून काहीतरी प्लॅनिंग करावीच लागेल. तेव्हा मात्र मुद्दाम तो जयात्याला फोन करतो आणि जयात्याला फोन करून सांगतो की आता तुम्ही आणि ईश्वरी जे काही तेथे आहात तर आता दुकानची सर्व तयारी करून ठेवा, कारण लवकरात लवकर मिठाईची ऑर्डर आपल्याला द्यायची आहे. आता राकेश मुद्दाम खोटं बोलतो. राकेश सर्व काही आता आत्याला फसवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता ईश्वरी काही ऐकायला तयार नसते. ईश्वरी म्हणते की आत्या हे बघ, जेव्हा मी आता अंजली ताईंनी मला त्यांच्या ह्या ॲनिव्हर्सरीसाठी बोलवलेले आहे, मला तिकडे जावे लागेल, परंतु आपण तिथून आल्यानंतर मिठाई बनवायला घेऊ, परंतु आत्ता नाही, आत्ता मला तिकडे जावेच लागेल. तेव्हा आता ही ईश्वरी ऐकायला तयार नसते. ईश्वरी, नम्रता ह्या सगळ्या खूप छान तयार होतात आणि तिकडे जायला निघतात. परंतु आता मात्र ईश्वरी तेथे राजा शिर्क्यांच्या घरामध्ये जेव्हा येते तेव्हा मात्र खरा राकेशचा चेहरा कसा ईश्वरी समोर येतो आणि आता अविनाश मामाच्या हातात सुद्धा जे काही पुरावे लागलेले असतात तर त्या पुरावे आधारे मात्र अर्णव आणि अविनाश मामा हे राकेशला कसं रंगेहात पकडतात. आणि पुढे आता ह्या राकेशचा खरा चेहरा ओळखून सगळेजण त्यांना काय शिक्षा देतात हे पाहणं आता खूप असं रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, जेणेकरून तुम्हाला तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी नक्की मिळतील. तेव्हा आता पुढे काय होतं आणि कसे होते, राकेशला कशी शिक्षा मिळते आणि अंजली राकेशला माफ करेल का आणि त्यात म्हणजे ईश्वरी आता ह्या राकेशला माफ करेल का, हे पाहण्यासाठी आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये सर्व काही सविस्तर बघणार आहोत. धन्यवाद.